नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
शेतकरी मैत्रिणींनो, ज्या कोणी शेतकरी असेल त्या अलीकडच्या काळात बघा तुम्ही, आत्ताच्या मुली शक्यतो शेती हा नकोच म्हणतात. जास्त करून जॉब पाहिजे, कुठंतरी लांब सर्व्हिसला गेलाच पाहिजे, पुणे मुंबई यासारखे काम करणाऱ्या शेतात काम करायला तेवढं नकोच म्हणतात. म्हणजे आपलं शिक्षण जास्त झालेलं असलं की आपणाला पण त्या लेवलचाच नवरा पाहिजे. मैत्रिणींनो, मी पण अलीकडच्या काळातीलच आहे. माझी पण इच्छा होती की माझा नवरा सर्व्हिस करणारा असावा, कुठेतरी बाहेर जाऊन जॉब करणारा असावा, पण असं काही झालं नाही. मला पण शेती करणाराच नवरा मिळाला. पण आमच्या घरात बिझनेस पण आहे. पर शेती एवढं काय हे नाही, आपल्याला शेतीतून उत्पादन भरपूर गोष्टीतून आपणाला, आपण ऊसाचंच फक्त पीक घेऊ शकत नाही. ऊसाचं पीक कसं वर्षातनंच पैसे मिळतात, पण आम्ही झेंडू करतो, यातून तीन महिन्यातून चार महिन्यातून आम्हाला लाख लाख रुपये फायदा होतो.
आणि तुम्ही पाहू शकता की आम्ही मका घालायला आलेला आहे. हा मका आम्ही लावणीच्या आदल्या दिवशी घातलेला आहे आणि एक सरी आड मका घातलेला आहे. आणि मक्याचं उत्पादनसुद्धा खूप छान आहे. कारण का सांगू, मका हा भाकरीच्या पिठासाठी सुद्धा वापरला जातो आमच्याकडं आणि तो विकला पण जातो आणि वैरणीसाठी सुद्धा उपयोगी आहे. तुम्ही ब पाहू शकता की आम्ही घरात आपणा आम्हाला खायसाठी थोडे माळवे घातलेले आहे. धनं, मेथ्या, पालक, हरभरा, पोकळा ही पिकंसुद्धा एक एक जण भाजीपाला करून पैसे मिळवतात. त्यामुळे शेतीत एवढा आपणाला पैसा मिळतोच. असं काही नाही की शेती ही नापीक आहे. शेती उलट पिकाऊ आहे, कारण शेतातून आपणाला उत्पादन भरपूर प्रमाणात मिळतात. खरंच तुम्ही रॉयल शेतकरी असाल तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोरोनाच्या काळामध्ये जी जॉब करणारी होती, बाहेर शिकायला गेलेली, ती सगळी येऊन घरी बसलेली. पण शेतकरी मात्र शेतात जाईता, दिवसभर कष्ट करता आणि तो घरात येता.
वर्षा शेतकऱ्यांच्याबद्दल बरंच काही बोलली, पण नोकरदार माणसांनी त्याचा गैरसमज करून घेऊ नका. तिचा सांगण्याचा उद्देश काय होता तर आजकाल आपल्या मुलगीचं लग्न करायचं म्हटलं की पहिला सर्व्हिसवाला पाहिजे, की त्याला सरकारी नोकरी आहे का, तो सर्व्हिस करतो का, पण त्यातूनच शेती पण पाहिजेच असा पण त्यांचा हेतू असतो. पण फक्त शेतकरी मुलगा म्हटलं की अगं बाई नको, शेतकरी नको, लग्न झाल्यानंतर आपल्याला शेतात काम करावं लागेल, माझ्या मुलगीला काम करावं लागेल आणि असा विचार करतात. मुलगी आणि मुलगीचे आईवडील शेतीत काम करून काय मिळते, त्यापेक्षा नोकरदार असला की आपलं निवांत सकाळी आवरायचं, नोकरीवर जायचं, संध्याकाळी परत घरी यायचं, खायचं प्यायचं, निवांत राहायचं. शेतीत जरा कष्ट करावं लागतं, उन्हातान्हातून राबावं लागतं, म्हणून शेतकरी मुलगा प्रत्येकाला नकोच असतो. मैत्रिणींनो, शेतकऱ्याबद्दल चांगला विचार करा, कारण शेतकरी हा आपण ए सीमध्ये राबणारा माणसासारखाच हा शेतकरी पण माणूस असतो. तर काकांनो काकूंनो, मुलगी द्यायची आहे तर शेतकऱ्यात आणि नोकरदार वर्गात तुम्ही भेदभाव करू नका.
त्यांना समान वागणूक द्या आणि तुमच्यासाठी तुमच्या मुलगीसाठी मुलगा निवडा. चला तर मग आता खूप झाल्या गोष्टी आपण शेतकऱ्याबद्दल बोललो. आता आपण आपलं काम पाहूया, आम्ही काय करायला आलो ते. इथे सरी काढून आमचे आठ दिवस झालेले आहेत आणि दोन दिवस अगोदर आम्ही सगळ्या वावरात एक सरी आड करून असा मक्का घाल घालून घेतला सगळीकडे. आणि ज्या दिवशी लावण करणार होतो त्याच्या आदल्या दिवशी आम्ही ही अशी कांडी वातरून घेतली. म्हणजे ही अशी कांडी एक एक ऊसाची कांडी ही अशी सरीवरती ठेवायची, त्या आदल्या दिवशी केलं. आणि लावण होती त्या दिवशी सगळं माळवं वगैरे आम्ही सगळं बी घालून घेतलं शेतामध्ये. ही सगळे किरकोळ कामे आवरून घेण्यासाठी आम्हाला एक चार पाच दिवस गेलेत आमचे. आणि नंतर मग आम्ही लावणीला सुरुवात केली. ज्या दिवशी लावण केली त्या दिवशी सकाळी आम्ही बी मा माळव्याचं बी सगळं घालून घेतलं. पण काय झालं आहे, एडिटिंग करताना थोडं इकडे तिकडे व्हिडिओ झालेले आहेत, म्हणजे माग इकडचा तिकडे तिकडचा इकडे झाला आहे, मागचा पुढे माग पुढचा मागे, त्यामुळे ॲडजस्ट करून घ्या. लावण करायला सकाळी आम्ही दहा साडेदहा वाजता शेतामध्ये आलेलो आणि आम्ही दोघी जावा आणि आमच्या दोघींचे मिस्टर आणि आम्ही बाहेरचे कामगार एक तीन घेतले होते. असे सगळे मिळून आम्ही सकाळी दहा वाजता शेतात आलेलो लावण करण्यासाठी. आणि शेतात आल्यानंतर पाण्या आम्हाला पाणीच लवकर मिळालं नाही लावणीसाठी. आणि नंतर थोड्या अकरा वाजता मिळालं पाणी, पण ते पाणी असं लहानच होतं, छोटंसं होतं, म्हणजे बारीक पाणी होतं नळाला, मोठं पाणी सुरुवातीला मिळालंच नाही. त्यामुळे आमचे एक दोन तास असेच गेलेत. थोडं काम करायचं थोडं थांबायचं असं करत आमचे सुरुवातीचे दोन तास गेलेत. आणि नंतर मग मोठं पाणी आल्यानंतर मग आमचं काम सगळं फास्ट चालू झालं. सगळी लावण संपेपर्यंत आम्ही पाच जणी बायका होतो, बाहेरच्या तिघांनी आम्ही दोघी. मग एक सरी पूर्ण भिजल्यानंतर त्या सरीला आम्ही पा पाच जणी बायका एकाच सरीला व्हायचं आणि थोड्या थोड्या अंतरावर सगळ्या बायका इकडे तिकडे असं एकच सरी संपवायची लावण करून. आणि मग दुसरी सरी संपेपर्यंत थांबायचं आणि परत मग दुसऱ्या सरीला पाच पाच जणी बायका आम्ही परत तसंच करायचं. असं करून आम्ही सगळी लावण केली. आणि भाऊ आमचे कट्टा मोडत होते, म्हणजे एका ह्या सरीचं पाणी बंद करून दुसऱ्या सरीला पाणी घालवायचं हे काम भाऊ करत होते. आणि माझे मिस्टर कड शेताच्या चारीबाजूच्या कडा, ह्या क कडेला काय झालं होतं की कडच कडेची सगळी जागा एकदम कडक असल्यामुळे तिथे कांडी रोवत नव्हती, त्यामुळे तिथे रोपं लावली तर ऊसाची, ऊसाचं रोपांचं ट्रे आणले होते आणि तिथे कडने सगळी त्यांनी मिस्टरांनी माझ्या रोपं लावून घेतलीत. आणि हे पहा आता आता हा पाण्याचा प्रवाह म्हणजे प्रेशरनं पाणी चालू झालेलं आहे. मगापासून दोन तास आमचे असेच गेलेत, वायफळ म्हणजे बसत उठतच गेलेत आणि आता काम जरा फास्ट चालू झालेलं आहे. अशाच पद्धतीनं जर सुरुवातीपासून पाणी असतं तर आमची लावण एक वाजेपर्यंतच झाली असती, पण साडेबारा वाजल्यापासूनच पाण्याचं म्हणजे जास्त पाणी आलेलं आहे आणि त्याच्या अगोदर पाणी मोठं नव्हतं, त्यामुळे आमची लावण आवरली नाही.
हे शेत आमचं एक एकराचं वावर आहे इथे आणि दुसरीकडे आहेत आमची शेतं, पण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत ती. या ह्या नदी ठिका नदीकाठाला आहे हे एक एकर आहे. लावण करण्याची पद्धती वेगवेगळ्या आहेत. आम्ही ही कांडी लावून लावण बन करत आहे आणि एक एक रोपं पण लावतात आणि डोळे पण लावतात. म्हणजे एक एक डोळा असा कांडीचा एकच डोळा फक्त काढाय काढून घ्यायचा आणि तो लावायचा, अशा पद्धतीने सुद्धा लावण करतात. इथे आम्ही दोन डोळ्याची आणि तीन डोळ्याची कांडी मिक्स आहे याच्यामध्ये आणि अशाच पद्धतीने ही कांडी सगळी मिक्स घेतलेली आहे आणि आम्ही स्वतःच काढलेली आहे घरात, आमच्या शेतातलीच कांडी आहे ही. कांडीची लावण करताना डोळा खाली आणि वर न लावता इकडे या बाजूला एक आणि त्या बाजूला एक डोळा आला पाहिजे, अशा पद्धतीने हा डोळा मातीमध्ये रोवायचा आहे कांडी ही. आणि ही पहा वरती सरीवर आम्ही आदल्या दिवशी ही कांडी ठेवलेली होती, त्यामुळे ही अशा पद्धतीने वरची सरीवरची कांडी घ्यायची आणि खाली मातीत रोवायची चिखलामध्ये. या एक कांडी रोवली की दुसरी कांडी पहिल्या कांडीच्या शे शेंड्यालाच दुसरी कांडी शे शेंडा लावायचा आणि दुसरी कांडी रोवायची. एक एक जवळजवळ पण शेंडी कांडी म्हणजे असं जवळजवळ पण कांडी लावतात. आम्ही ते शेंड्याला शेंडा लावून अशी कांडी सगळी रोवलेली आहे. आणि दुपारचा एक दीड वाजता आम्ही सगळी जेवायला बसलेलो आहे. सकाळी आम्ही जेवून आलेलो होतो घरातून आणि हे दुपारच्या वेळेस थोडंसं थोडं आणलेलं जेवण ते सगळ्यांनी आम्ही खाल्लं. बाहेरच्या बायका होत्या त्यांनी पण आणि आम्ही घरच्यांनी पण सगळ्यांनी दुपारचा नाश्ता म्हणून थोडं थोडं जेवण केलं आणि परत कामाला सुरुवात केली. दुपारचं शेतामध्ये जेवण्याची गंमतच काही वेगळी असते. जेवढं जेवण नेशीला तेवढं संपतंच, दोन घास आगावच जातात शेतात. दुपारचं शेतामध्ये बसून जेवायला कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये करून नक्की सांगा. शेतामध्ये बसून जेवलं की पार्टी केल्याचं एक समाधान, म्हणजे पार्टी केल्यासारखंच वाटतं. शेतात गप्पा मारत मारत आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि परत कामाला सुरुवात केली. आणि हे पहा आमची लावण आता थोडीशीच राहिलेली आहे. त्याच पद्धतीने म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही सगळ्या बायका एकाच सरीत थांबून सगळे एक एक सरीत संपूर्ण करीत घेतलेली आहे. अशा पद्धतीने अडीच वाजता आमची सगळी लावण करून झाली आणि आम्ही सगळ्या घरी गेलो. फोर व्हीलरमधून सगळ्या बायका आम्ही आलेलो, पण गाडी आमच्या शेताजवळ आली नव्हती, रस्ता खराब असल्यामुळे जराशी लांब लावली आहे, त्यामुळे आम्ही तिथंपर्यंत चालत जाणार आहे आता. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.